स्वरा, इकडे हे असं पकड थोडस.
ओ.
नमस्कार, जुनं ते सोनं असतं हे चॅलेंज आपलं सुरू आहे. आज आहे 45वा दिवस आणि आज आपण करतोय कढी गोळे. विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि कदाचित आत्ताच करतात, कारण आता तुरीचा सीझन आहे. आता तिकडे आहे की नाही माहीत नाही, पण माझ्या घरी तर आता तूर आली आहे आणि त्यामुळे मी आता हे कढी गोळे करते. बाकी इकडला थोडा तडका आहे बरं का त्या कढी गोळ्यांमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याकडे कसे करतात कढी गोळे त्या सगळ्या गोष्टींसाठी आणि अशा काही इंटरेस्टिंग आणि जुन्या पण सोन्यासारख्या गोष्टींसाठी.
फायदा झाला की काय तिथं बसणार आहे काय? दादी आवड की.
हो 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 हो. आता इथं ना तुम्ही डाळीच्या पिठाऐवजी म्हणजे बेसन पिठाऐवजी डाळ देखील भिजवून त्याचं मिक्सचर वापरू शकता, पण मी त्या डाळीचं पीठ वापरते, त्यामुळे त्याला ना छान असं एक स्ट्रेक्चर येईल.
तसं बघायला गेलं तर गोळे याच्यापेक्षाही थोडेसे मोठे असतात, पण मी लहान यासाठी बनवतेय की ते शिजले पाहिजेत पूर्ण आणि कढी शिजवताना ती व्यवस्थित नाही शिजवली तर फुटते आणि या सगळ्या गोष्टी रिस्क नको आहे मला, म्हणून मी लहान बनवते. तुम्ही देखील ही टीप यूज करू शकता. आता कढी गोळे बनवत असाल किंवा मग कढी असेल, एक टीप आहे जी माझ्या आजीकडून मी शिकली आहे, ती म्हणजे कढी करत असताना गॅस असो किंवा चूल, अग्नी जो आहे तो थोडासा कमीच ठेवायचा आणि दुसरी गोष्ट ढवळत राहायचं सतत, जेणेकरून कढी फुटणार नाही आणि ती चांगली शिजली देखील जाईल. आणि एकदा कढी फुटली ना तर त्याची चव खरंच चांगली नाही लागत. पाणी वेगळं आणि ते दही किंवा ताक जे आहे ना ते वेगळं होऊन जातं, त्यामुळे ते खूप विचित्र लागतं.
आपले कढी गोळे जे आहेत ना ते तयार झाले आणि खरंच नॉर्मल कढीपेक्षा मला वाटतं की चव खरंच थोडीशी वेगळी असते, कारण जेव्हा गोळे आपण त्यामध्ये घालतो ना तेव्हा कच्च्या तुरीचा थोडासा स्वाद जो आहे ना तो त्या कढीमध्ये देखील उतरतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आत्ता माझ्या लक्षात आली ती म्हणजे तुरी ज्या आहेत ना त्या भाजूनच घ्या प्लीज, नाहीतर मग कच्चापणा जो आहे ना तुरीचा तो गोळ्यांमध्ये लागतो नंतर. तो मी भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे छान लागतं ते. आणि हां, सबस्क्राईब करा. आणखीन काही अशा रेसिपीज असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा आणि मी हे संपवते तोपर्यंत.